नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील चित्रपट संस्कृतीचा मानदंड ठरलेला बावीसावा थर्ड आय आशियाई चित्रपट महोत्सव येत्या नऊ ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मुंबई आणि ठाणे इथे आयोजित करण्यात येणार आहे. सात दिवस चालणाऱ्या या महोत्सवात आशियाई तसेच भारतीय चित्रपट सृष्टीतील छप्पन्न निवडक चित्रपटांचे प्रदर्शन होणार आहे. प्रभादेवी येथील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी आणि ठाण्यातील लेक शोर मॉलमधील सिनेपॉलिस इथे हे चित्रपट दाखवले जाणार आहेत. यंदा मराठी चित्रपट स्पर्धा विभागात अकरा चित्रपट तर भारतीय चित्रपट स्पर्धेत बारा चित्रपट सहभागी होणार आहेत. याशिवाय आशियाई स्पेक्ट्रम आणि किर्गिस्तान कंट्री फोकस हा विशेष विभाग महोत्सवाचं आकर्षण ठरेल. चित्रपती डॉक्टर व्ही शांताराम यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या अजरामर चित्रपटांचे विशेष प्रदर्शन करण्यात येणार आहे. तसेच पद्मभूषण सई परांजपे, उमा कुन्हा आणि मीनाक्षी शेड्डे यांना मानाचे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. चित्रपट प्रदर्शनासोबतच ओपन फोरम, मास्टर क्लास आणि संवाद सत्राचे आयोजन करण्यात आले असून हा महोत्सव चित्रपट प्रेमींसाठी एक पर्वणी ठरणार आहे.